आज आपण करूया मटकीची उसळ. बघा, मी काल दुपारी भिजत टाकले होते, रात्री बांधून ठेवले तर छान प्रकारे मोड आलेले आहेत. मटकीच्या उसळ करता लागणारं साहित्य: एक कांदा मी बारीक चिरून घेतला, 4 ते 5 मिरच्या आणि एक टोमॅटो चिरून घेतला. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, जिरं टाकून घेऊ. जिरं लाल झालेलं आहे, कांदा टाकून घेऊया. बारीक कट केलेली मिरची टाकून घेऊ. छान प्रकारे फिरवून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि अर्धा चमच हळद टाकून घेऊया. बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. आणि त्याच्यात मोड आलेली मटकी टाकून घेऊया. मोड आलेली मटकी टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतला. झाकण ठेवून आपण 5 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया. बघा, 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. बघा, आपली मटकीची उसळ तयार आहे खाण्याकरता. मी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली, ती कोथिंबीर टाकून घेऊया आता.